एकदा भगवान शिवांनी आपला तेज समुद्रात फेकून दिला. त्या तेजातून एक अतिशय तेजस्वी बालक जन्माला आला. हा बालक पुढे जाऊन जालंधर नावाचा पराक्रमी दैत्यराज बनला. त्याची राजधानी जालंधर नगरी म्हणून ओळखली जाऊ लागली. दैत्यराज कालनेमीची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधराशी झाला. जालंधर अत्यंत पराक्रमी आणि अभिमानी होता. आपल्या सामर्थ्याच्या अहंकारात त्याने लक्ष्मीदेवीला मिळविण्याची इच्छा केली आणि त्यांच्या विरोधात युद्ध केले. पण माता लक्ष्मी समुद्रातून उत्पन्न झाल्यामुळे तिने जालंधराला आपला भाऊ मानले. त्यामुळे जालंधर युद्धात पराभूत झाला आणि नंतर देवी पार्वतीला मिळविण्याच्या अभिलाषेने कैलास पर्वतावर गेला. त्याने भगवान शिवाचे रूप धारण करून पार्वती मातेच्या समीप जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या योगबलाने मातेने त्याला त्वरित ओळखले आणि अदृश्य झाली. देवी पार्वतीने संपूर्ण घडलेला प्रसंग भगवान विष्णूंना सांगितला. जालंधराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता स्त्री होती. तिच्या सतीत्वाच्या बलामुळे जालंधराचा पराभव किंवा मृत्यू कोणालाच शक्य नव्हता. त्यामुळे जालंधराचा नाश करण्यासाठी वृंदेच्या सतीत्वाचा भंग करणे आवश्यक होते. भगवान विष्णूंनी ऋषीचे रूप धारण करून वनात प्रवेश केला, जिथं वृंदा एकटी भ्रमण करत होती. त्या ठिकाणी दोन मायावी राक्षस आले, ज्यांना पाहून वृंदा घाबरली. त्या ऋषीच्या रूपातील विष्णूंनी क्षणात दोघांनाही भस्म केलं. त्यांच्या शक्तीने प्रभावित होऊन वृंदानं आपल्या पतीबद्दल विचारलं. विष्णूंनी मायेने दोन वानर प्रकट केले, ज्यांपैकी एकाच्या हातात जालंधराचं शिर आणि दुसऱ्याच्या हातात धड होतं. हे पाहून वृंदा मूर्छित होऊन पडली. शुद्धीवर आल्यानंतर तिने ऋषींना आपल्या पतीला जीवनदान देण्याची प्रार्थना केली. भगवान विष्णूंनी आपल्या मायाशक्तीने जालंधराचं शिर आणि शरीर पुन्हा जोडून स्वतः त्या शरीरात प्रवेश केला. वृंदेला या छलाचा पत्ता लागला नाही आणि ती आपल्या पतीसमान पाहुण्या विष्णूंना पतिव्रता भावाने पूजायला लागली. त्याच क्षणी तिचं सतीत्व भंग पावलं आणि जालंधर युद्धात मारला गेला. जेव्हा वृंदेला सत्य कळलं, तेव्हा तिनं तीव्र रोषाने भगवान विष्णूंना हृदयहीन शिला होण्याचा शाप दिला. विष्णूंनी भक्तेचा शाप स्वीकारला आणि शालिग्राम शिळा बनले. सृष्टीच्या पालनकर्त्याच्या शिलारूप होण्यामुळे सृष्टीत संतुलन बिघडले. ते पाहून सर्व देवांनी वृंदेकडे विनंती केली की ती भगवान विष्णूंना शापमुक्त करावी. वृंदेने विष्णूंना शापमुक्त केला आणि स्वतः अग्नीत प्रवेश करून देहत्याग केला. जिथं ती भस्म झाली, तिथं तुळशीचे रोप उगवलं. भगवान विष्णूंनी म्हणाले, हे वृंदे,
हे वृंदे, तुझ्या सतीत्वामुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही अधिक प्रिय झाली आहेस. आता तू तुलसी रूपाने कायम माझ्या सोबत राहशील.
त्या दिवसापासून कार्तिक महिन्याच्या देव उठावणी एकादशीला तुलसी विवाह साजरा केला जातो. जो मनुष्य शालिग्रामाशी तुळशीचा विवाह करतो, त्याला या लोकात आणि परलोकात महान यश प्राप्त होते.